आपण बघत आहात शनी मंदिराकडे जाणाऱ्या कमानीजवळ या परिसरातील नागरिकांनी कचरा टाकण्यासाठी ठेवलेले बॅरल्स अशा प्रकारे खाली पाडून देण्यात आलेले आहेत. या बॅरल्समध्ये आपण बघू शकतो कोणत्याही प्रकारे कचरा टाकण्यात आलेला नाही. या परिसरातील नागरिकांना नागरिक म्हणावं अथवा नाही ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे. अशा प्रकारे जर हे नागरिक हा उघड्यावरती कचरा टाकत असेल तर नक्की त्यांना काय म्हणावं, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या परिसरात जो की रस्त्याच्या कडेला आहे, महामार्गाच्या कडेला आहे, महामार्गाच्या कडेला जर या शहरातून जाणारे नागरिक अशा प्रकारे गलिच्छता बघत असेल तर राहाता शहराची प्रतिमा लोकांच्या मनात निश्चितच खराब झाल्याशिवाय राहत नाही. हा लोकांच्या अडचणीचा, लोकांच्या समस्येचा हा एक आपण सोडवणूक करण्यासाठी केलेला प्रयत्न. तथापि आपण बघू शकता की या ठिकाणी अशा प्रकारे राहाता शहरातील नागरिक अद्यापही कचरा या कचरा टाकण्याच्या बॅरल्समध्ये टाकत नाही. नगरपालिका प्रशासनाने याबाबत दंडात्मक कार्यवाही करणं अतिशय गरजेचं आहे. स्वच्छता कर्मचारी किती काम करू शकतात, किती करतील, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मर्यादित कर्मचारी ह्या सर्व गोष्टी करू शकणार नाही, परंतु नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हे नक्कीच नगरपालिका प्रशासनाचं काम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.